नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि एव्हाना तुम्हाला बऱ्याच जणांना डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या दुसऱ्या राष्ट्रपती पदाच्या राजवटीमध्ये जे टेरिफ वॉर सुरू आहे आणि त्यामुळं एकोणीसशे एकोणतीस तीस सालासारखी जागतिक मंदी येऊ शकते याची कल्पना आलेलीच असेल. आज तरी भारतीय शेअर बाजार हा बऱ्यापैकी पॉझिटिव्ह नोटवरती ओपन झालाय आणि हेही भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुदृढपणाचं लक्षण आहे. पण अर्थात त्याची कारणं काय आहेत ह्याबद्दल पुन्हा नव्याने विश्लेषण होऊ शकतं. पण आज खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडली आहे. आज दुपारी बारा वाजेपर्यंत मी तुम्हाला आमच्यावरती तुम्ही जो कर आकारलेला आहे चौतीस टक्क्याचा, कारण मी तुमच्यावर चौतीस टक्क्याचा कर आकारला पण तुम्ही तसं नाही करू शकत, तुम्ही माझ्यावरती कर नाही आकारू शकत असं म्हणत डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनला थेट धमकी दिली आहे. जर तुम्ही चौतीस टक्के कर नाही परत घेतला तर मी तुमच्यावरती पन्नास टक्के कर लावेन. आता हे कसं चाललेलं आहे? अर्थात अमेरिका फर्स्ट ही जी अगदी अमेरिकेची आजपर्यंत हे राष्ट्र अस्तित्वात आल्यापासून जी स्वतःची अशी मोनोपॉली आणि तो दृष्टिकोन आहे, म्हणजे अमेरिकेनं जागतिक अर्थकारण, जागतिक सुरक्षाविषयक धोरणं ठरवली आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी केली, यात काही दुमत नाही. म्हणजे डंकेल असेल किंवा गॅट करार असेल तर याच्या मागे अमेरिका होती म्हणून आर्थिक स्थिरपणा होता. अमेरिकेचा डॉलर हा आजही बहुसंख्य देशाच्या आर्थिक विनिमयाचं एक मोठं माध्यम आहे. अगदी चीन सुद्धा यातनं नाही स्वतःला बाजूला करू शकत. तर अशा वेळेला जेव्हा डोनाल्ड ट्रम्प हे थेटपणे म्हणतायत की रेसिप्रोकल जो टॅक्स मी तुमच्यावरती लावलाय, डोनाल्ड ट्रम्प यांचं काय म्हणणं आहे तर अमेरिकेमधून शंभर रुपयाची जी वस्तू चीन सारख्या देशाला किंवा भारतासारख्या देशाला जी जाते, पण प्रत्यक्षामध्ये चीन आणि भारतासारख्या देशामधून अमेरिकेला, तर भारताचं तसं त्यांचा आपला त्यांच्याबरोबर असलेला व्यापार तुलनेनं कमी आहे चीनच्या तुलनेनं, पण चीनचा आज जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये जो वाटा आहे तो पूर्वी आठ दहा टक्क्यावरून आता जवळपास सोळा टक्क्यावर गेला आहे. अमेरिकेचा आजही पंचवीस टक्के जागतिक अर्थव्यवस्थेमधला वाटा आहे. पण अपकमिंग जी अर्थव्यवस्था आहे चीन, त्या चीननी खास करून पियुष गोयल यांच्याच म्हणण्याचा अर्थ जर आपण बघितला तर डंकेल आणि गॅट करार आल्यानंतर एक एक्सपोर्ट ओपिन इकॉनॉमी बनत असताना, म्हणजे निर्यात करणारी अर्थव्यवस्था बनत असताना बऱ्याच गोष्टी ह्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये डंप केला, which is true. आज जर तुम्ही आपल्या इथे तुमच्या आजूबाजूला जे चीन बरोबर व्यवहार करून भारत देशामध्ये वेगळ्या पद्धतीची उत्पादनं आणतात त्यांना जर तुम्ही असं विचारलं की चीनमधून येणाऱ्या उत्पादनाच्या क्वालिटीबद्दल तुमचं मत काय, तर ते तुम्हाला आश्चर्यकारक पद्धतीचा रिप्लाय देतील की चीनमध्ये वीस रुपयाची पण गोष्ट आहे आणि चीनमध्ये तीच गोष्ट दोनशे रुपयाची पण आहे. फार कशाला, भारतीय रस्त्यावरती आता ज्या ईव्ही गाड्या येत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला महिंद्रा आपल्या गाडीचं कौतुक आहेच, उत्तम गाडी आहे, टाटाच्या कर्वीचं कौतुक आहे, उत्तम गाडी आहे, पण त्याबरोबरच चिनी गाड्या ज्या भारतीय रस्त्यावरती आता आलेल्या आहेत त्याची बिल्ड क्वालिटी, त्याचं एकूणच तंत्रज्ञानाबद्दल असलेला उपयोग हे सगळं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे. म्हणजे चीनमध्ये डम्पिंग पॉलिसी आहे का, तर चीननी तुम्हाला जशी गरज आहे तशा पद्धतीच्या मालाची निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये एक निर्यातदार देश म्हणून गेली दोन दशकं चीन आहे, आठवून बघा की एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापर्यंत भारत आणि चीन हे जवळपास एकाच प्लॅटफॉर्मवरती उभे होते. परंतु त्यानंतर कम्युनिस्ट असलेल्या राजवटीत किती मोठे बदल चीन करू शकतो, तर तिथे कामगार कायदे नावाला सुद्धा नाही आहेत. एसईझेड ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आल्या तिथे कामगाराच्या मदतीनं सगळ्या पद्धतीचं उत्पादन करण्याची क्षमता चीननं मिळवली. आणि मग जागतिक बाजारपेठेमध्ये अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये अमेरिकेची गरज म्हणून आज जे लोक चीनला दोष देत आहेत त्यांनी हे लक्षात घ्यायला हवं की अमेरिकेची अर्थव्यवस्था सुद्धा चीनच्या साखळी पुरवठ्यावरतीच आधारित आहे. कोरोनामध्ये हे लक्षात आलं की एकाच एक देशावर आधारित असलेली जागतिक अर्थव्यवस्था कशी अडचणीत येऊ शकते. आणि मग त्याबरोबरच जे नवं टेरिफ वॉर आणि जो इम्बॅलन्स तयार झाला त्यानंतर चायना प्लस वन पॉलिसीची चर्चा सुरू झाली. म्हणजे चायनामध्ये होणारं उत्पादन अधिक इतर काही देशातनं होणारं उत्पादन. पण हा सगळा भार भाग सुरू असतानाच म्हणजे मधल्या काळात कोविड, त्यानंतर युक्रेनचं युद्ध, आता खऱ्या अर्थानं डोनाल्ड ट्रम्प यांचा हा जो पोरखेळ सुरू आहे त्याच्यामुळं जगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मंदी येईल असं म्हणतात. मी काल म्हणजे गेल्या रविवारचा स्वामीनॉमिक्स हा जो टाइम्स ऑफ इंडियाचा जो रेग्युलर फीचर येतं, जे सदर येतं ते वाचलं आणि नेहमीच वाचतो, तर माझ्या असं लक्षात आलं की भारतीय काही प्रमाणामध्ये तज्ज्ञ हे असं मानतायत की ह्या टेरिफ डिस्ट्रक्शन वॉरमुळे भारताला मोठ्या प्रमाणात संधी आहे. पियुष गोयलचं पण मत असं आहे की हे जे काही सगळं घडतं आहे ते मुळामध्ये दोन राष्ट्रातल्या घडामोडीवर आधारित अधिक आधारित आहे. खरं म्हणजे तसं ते नाहीये. युरोपियन राष्ट्र, स्कॅन्डिनेव्हियन नेशन असतील, भारत असेल, आशियन राष्ट्र असतील, तर जवळपास सव्वीस राष्ट्रांनी अमेरिकेला जशास तसं उत्तर द्यायचं ठरवलंय. भारतानं अद्याप तसं काही केलेलं नाही. पण टाटासारख्या कंपनीनं जे जॅगवारचं प्रोडक्शन करते त्यांनी सांगितलं की आम्ही अमेरिकेतलं आमचं उत्पादनच बंद करू. अर्थात तो राष्ट्रभाभिमान किती आणि आहे ही वस्तुस्थिती मान्य करून पुढे जाणं किती हे आणखी स्पष्ट झालेलं नाही. सो असं चीनबद्दल अमेरिकेचं मत आहे की जेव्हा आमची शंभर रुपयाची तुम्ही वस्तू घेता तर तुमच्या तीनशे रुपयाची वस्तू आमच्याकडे येतात, डंप करता तुम्ही, डॉलरचं जे मूल्य आहे ते प्रत्यक्षात तुमच्या मूल्याच्या तुलनेनं खूप कमी दाखवत आणि त्यामुळं तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या अमेरिकेमध्ये स्वस्तामध्ये निर्यात होतात. मग अमेरिकन व्यवस्था ही हळूहळू कोलॅप्स होते. फार कशाला आपल्याकडे बघा ना, गणपतीपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपर्यंत, ते दिव्या तुझे आपल्या वेगवेगळ्या धार्मिक उत्सवाच्या अगदी घरामध्ये लावण्याच्या दिव्यापर्यंत सगळ्या गोष्टी चीन प्रोडक्शन करतं. तर चीननी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये निर्यात अर्थव्यवस्था होत असताना एक गोष्ट काय केली असेल तर त्यांच्याकडे प्रोडक्शन होत असताना ते तंत्रज्ञान स्वतःकडे शिकून घेतलं. त्यांचे अनेक लोक वेगळ्या देशामध्ये फिरले, तिथली गरज त्यांनी ओळखून घेतली आणि त्या गरजेनंतर मग आता त्यांनी सगळ्या जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये एक मोठा असा वाटा मिळवला. भारतामध्ये सुद्धा सर्वाधिक, आता मी जे एन पी टीला होतो तर मला हीच क्युरियासिटी होती की सगळ्यात जास्त आपल्याकडनं आयात जी होते ती कुठल्या देशातनं होते. ऑब्व्हियसली चीनमधनं होते. खरं म्हणजे तसा कंट्री स्पेसिफिक त्यांच्याकडे डेटा नाहीये, परंतु ते लक्षात आलं माझ्या की मोठ्या प्रमाणामध्ये चीनमधून वार्षिक आपल्याकडे चार हजार वेसल्स येतात, ज्या चीनमधून आपल्या ह्या एकट्या जे एन पी टी मध्ये आयात करणाऱ्या वस्तू घेऊन येतात. सो हे जे आमच्याकडच्या शंभर रुपयाच्या वस्तू घेत असताना तुमच्याकडच्या दोनशे रुपयाच्या वस्तू आणताना तुम्ही आमच्या वस्तूवरती मात्र कर अधिक लावलाय, डंप करत आहात तुम्ही प्रोडक्शन करून, डॉलरच्या तुलनेमध्ये तुम्ही तुमच्या पैशाचं मूल्य अत्यंत कमी दाखवलंय. या सगळ्यावरती चिडलेले जे ट्रम्प आहेत त्या ट्रम्पनी सगळी जागतिक व्यवस्थाच मोडायचं ठरवलंय. आणि त्यामुळं जे डंकेल आणि गॅट करारानंतर एक एक मॉड्यूल ह्या जगाच्या अर्थव्यवस्थेचं उभं राहिलेलं होतं ते पूर्णपणे मोडीत काढण्याचा आता ट्रम्प यांचा प्रयत्न आहे. म्हणजे ते कुठलेही नियम मानायला तयार नाहीत आणि म्हणून त्यांनी थेट आता तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत मी सांगतो तसा जो कर आहे तो जर नाही परत घेतला तर मी तुमच्यावर पन्नास टक्के कर लावेन असं म्हटलंय आणि ते लावतील याबद्दल काही दुमत नाही. आता याच्यामध्ये जो दुसरा भाग मी टॅग केलाय तो आहे पियुष गोयल यांच्या वक्तव्याचा. आपल्याकडे जॉर्ज फर्नांडिस हे या देशाचे संरक्षण मंत्री असताना त्यांनी पहिल्यांदा या देशाला सांगायला सुरुवात केली की आपला शत्रू हा पाकिस्तान नाहीये, तर आपला शत्रू चीन आहे. आजही आपल्याकडे अधूनमधून जे आपल्याला चीनच्या विरोधातले उमाळे येत असतात ते उमाळे कितीही आले तरी आजही या देशामध्ये सर्वाधिक जो माल आयात होतो तो चीनमधून होतो, इलेक्ट्रॉनिक्स गुड पासून ते मी मगाशी सांगितलेल्या गोष्टीपर्यंत. त्यामुळं चीननी अनफेअर प्रॅक्टिस केली ह्याबद्दलचे सगळे संदर्भ दिल्यानंतर आता पियुष गोयल यांचं असं मत आहे की चीननी जागतिक सगळ्याच संदर्भामध्ये जे अनफेअर प्रॅक्टिसेस केल्या त्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाली. जॉर्ज फर्नांडिस यांच्यानंतर आता आपले व्यापार मंत्री पियुष गोयल हे इतक्या स्पष्टपणे चीनला सुनावतात, याचा अर्थ असा की आपण सुद्धा बॅक चॅनलला काही गोष्टी करतो. मला अशी माहिती आहे की अमेरिकेबरोबर आपला हा जो वाढलेला आपल्यावरती टाकलेला जो कर आहे तो कर कमी करण्याच्या दृष्टीनं बॅक चॅनलला बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. आपली शिष्टमंडळ वारंवार तिथे जात आहेत, बोलतायत वगैरे. तर अशा वेळेला चीन बरोबरच्या संदर्भातलं हे महत्वाचं वाक्य पियुष गोयल यांनी उच्चारल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावणार आहेत, कारण जे सध्या जागतिक सगळ्या संस्थांचा विध्वंस करण्याची गोष्ट आहे ती डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेली आहे. चीन बरोबरचे त्यांचे जे संबंध आहेत किंवा इतर कोणत्याही राष्ट्राबरोबरचे संबंध आहेत त्याच्यामध्ये आत्ता अशा पद्धतीचं डिस्ट्रक्शन आणल्यामुळं एकूणच जगामध्ये किती मंदी येईल याचे साधे छोटे छोटे अंदाज बांधले जातात. म्हणजे आपल्याकडे शून्य पूर्णांक पाच टक्के आपली आता जी अर्थव्यवस्था आहे ते सहा पूर्णांक पाच टक्के गतीनं वाढेल असं म्हणतात. आपला आणि अमेरिकेचा फारसा व्यापार नाहीये, त्यामुळे आपण काही काळजी करायचं नाही असं कारण जरी म्हटलं तरी शून्य पूर्णांक पाच टक्के हे जागत आपल्या अर्थव्यवस्थेवरती जर परिणाम करणारे घटक असतील तर त्याचा व्हॅल्यू हा व्हॉल्यूम खूप मोठा होणार आहे. तो व्हॉल्यूम जितका मोठा होईल तितकी अधिकची शक्यता आहे की आपल्याकडे सुद्धा मंदीची लाट येऊ शकते. आणि म्हणून कालपासून जी आपली आरबीआयच्या मॉनिटरी पॉलिसीची जी बैठक सुरू आहे त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. रिव्हर्स जो आपला पैसा ठेवण्याचा बँकेतनं आरबीआयमध्ये आणि आरबीआयच्या माध्यमातून बँकेमध्ये ठेवण्याचा जो रेशिओ आहे त्या रेशिओबद्दल सुद्धा काहीतरी महत्वाचे निर्णय घेतले जातील असं म्हणतात. खूप इंटरेस्टिंग घडामोड सुरू आहे. मी तर असं म्हणेन की हे एकूणच जागतिक अर्थकारणाच्या निमित्तानं एक वेगळ्या पद्धतीचं तिसरं जागतिक महायुद्ध सुरू आहे. त्याच्यामध्ये फिजिकली कुणीही कुठल्याही पद्धतीनं कोणतीही शस्त्र वापरत नसले तरी दिसतं असं आहे की अनेक देशाची अर्थव्यवस्था ही पूर्णपणे संपू शकते. काही अर्थतज्ञांशी मी बोलत होतो तर त्यांचं थोडंसं वेगळं मत आहे. भारतीय अर्थतज्ञांशी ते असं म्हणाले की मधल्या काळामध्ये अनेक डिस्ट्रक्शन्स येऊन गेलीत. कोरोनापासून ते युक्रेन युद्धापर्यंत ह्या जगानं ते सगळं पचवलंय. आत्ताचा ट्रम्पचा जो काही नवा अवतार आहे तोही हे जग पचवेल. फक्त यातलं माझं स्वतःचं डिस्क्लेमर असं आहे की जगातली सगळ्यात मोठी आजही असलेली अर्थव्यवस्था, त्याचे राष्ट्रप्रमुख जेव्हा अशा पद्धतीचे निर्णय घेतात तेव्हा त्याचे मराठवाड्यातल्या छोट्या छोट्या गावावरती सुद्धा निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह दोन्ही अर्थाने परिणाम होऊ शकतात. अर्थात कृषी उत्पादनाच्या संदर्भामध्ये चीन आणि अमेरिकेचं जे नातं आहे, सगळ्यात जास्त कृषी उत्पादनं ही चीनमधून अमेरिकेला जातात. तिथे मला भारतीय अर्थव्यवस्थेतला शेतकरी घटक म्हणून त्यांना तिथे संधी दिसते आहे. अर्थात ती संधी साधण्या एवढी कार्यक्षमता आपल्या मंडळीमध्ये असायला हवी, कारण आपल्याकडे मुख्यमंत्र्यापासून ते देशाच्या दोन प्रमुख नेत्यापर्यंत बहुतेकांचा फोकस हा अर्बन सेंट्रिक राहिलेला आहे. त्यामुळं ह्या दृष्टीनं, कृषी क्षेत्राच्या दृष्टीनं काही वेगळा विचार करून या आत्ताच्या युद्धामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा काही फायदा होऊ शकतो का याचा निश्चितपणे विचार व्हायला हवा. मधल्या काही काळामध्ये सोयाबीनचे दर सुद्धा वाढत आहेत. थांबूया आपण इथे. आमचा हाच प्रयत्न आहे की आजच्या दिवसभरातली जी महत्वाची घडामोड आहे ती तुम्हाला सांगायची, एनडीटीव्हीच्या प्रेक्षकांना तुमच्याबरोबर ते ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून पुन्हा तीच विनंती की आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद. थांबूया.